कौवा मोती खाएगा.
या गोष्टीला जाग्यावर आणायचं आहे. म्हणून परमात्मा एक. बाबा जुमदेव महाराज की मध्ये एक वाईट दाखवा, 5 लाख रुपये हारतो.
जय.
साला अभ्यास करत नाही वा. अरे, बाबासाहेबानं, शिवाजी महाराजानं सर्व ग्रंथाचा अभ्यास केला. आपण वाचत नाही. फक्त धर्माचे भांडणं, जातीयवादाचे भांडणं आणि त्या भांडणातच मेलो. आणि आपल्याला भांडण लावून देणारे वर, आपण एकामेकाच्या छातीवर बसून राहिलो. पहा, पाच जण एकत्रित आलो, एक धनगराचा, एक गोवाऱ्याचा, एक शिंप्याचा आणि तुम्ही ऐकणारे कुणबी, तेली, माळी, धनगर, न्हावी, मातंग, ब्राह्मण, चांभार, लोहार, सेना महाराज सर्व एकत्रित आले. पहा, पाच जणाचा कसा परिणाम पडते. असं पुरं बीडगाव एकत्रित आलं ना, कचऱ्याचं डम्पिंग जाऊन राहिलं ना आता. नाही तर कचरा रे.
कचरा रे, कचरा रे, घंटा गाडीत टाका रे.
अरे, टाका रे नाही, या गावातच आणून टाकत. पुरं गाव एकत्रित झालं, कचरा चालला. आता तुम्हाला जर गोष्टी करायच्या आहेत, गावासाठी करा, स्वतःसाठी नका जगू कुत्र्या मांजऱ्यासारखे. जे स्वतःसाठी जगतात, वैसे तो जीते हैं
कीड़े मकोड़े, वैसे तो जीते हैं मकोड़े.
त्याचं जीवन किड्या माकोड्यासारखं आहे. समाजाकरता जगा.
वैसे तो जीते हैं कीड़े मकोड़े.
हे बा, गाडगे बाबा जगासाठी गेले आणि कोण्या जातीचे मालूम आहे? मी जातीचा धोबी देवा.
धुईना कपडा म्हणलेला गोपाला, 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 गोपाला.
माझ्या आई बहिणींनो, मी यांचा प्रवर्तक आहो. पाया लागू दे आणि कोणी मधात उठायचं नाही. याईनं सांगितलं 3 वाजता कार्यक्रम चालेल. पहिलेच करार केला, 2च तास कार्यक्रम करीन. माई काय कवाली आहे काय? कधी आली न कवाई उठली. मला काही तमाशा नाही रात्रभर. 2 तास तुम्ही माझे व्हा. मला सत्यपालले जर धोका दिला तर सत्यानाश होईल. लघवीली जायचं नाही. पाणी अळवा, पाणी जिरवा. कोणाले जर मला कीर्तन झोंबलं तर ऐकून घे, सुधरून घे. तुझ्या मायच्या दुधाची शपथ आहे.
दारू कधी बियर मध्ये पिऊ नको. आता काही लोक म्हणते आम्ही दारू नाही पित, बियर. आता काय फायदा, सारखंच आहे ना. कमी अल्कोहोल, जास्त अल्कोहोल, जास्त पैसा बियर बार, कमी पैसा हातभट्टी. नाही, हातभट्टी नाही, द्यायची. म्हणून माझी प्रार्थना आहे, आज कुछ ना कुछ बदलाव लाव. अरे सत्यपाल सारखा फाटका माणूस, माझ्या घरात 3 देहदान केले. मी माझी बायको मेली, काय केलं मी? तिचे फोटो लावत बसलो का डिजिटलवर? माझी बायको मेली तर मी देहदान केलं. कशासाठी? तुमचे मुलं मुली शिकले पाहिजे. अकोला मेडिकल कॉलेज सुरुवातचा फटका बसला. बायको म्हणजे जोडीदार, तो गेल्यावर माणसाची जिंदगी संपली. पहिले माय सांभाळते, मग बायको सांभाळते. ह्या बायको म्हणजे वापरायची वस्तू नाही, तुमची माय आहे. एका मिनिटाचीच बायको आहे, मग जन्मभराची तुमची माय आहे. एवढी चिंता तुमची माय तुमची बायकोच करते, मग तिसरा कोणीच नाही. आणि माई बायको गेल्यावर पहिला हमला झाला माझ्या जीवनात. पण मी काय हरामखोर महाराज आहो की दुसरी करू? मी रामाच्या विचाराचा आहो, मी ज्योतिबा फुलेच्या विचाराचा आहो. रामाची एकच होती सीता, दुसरं नाव नाही जुळलं. नाही तर आजकाल 70 वर्षाचा म्हातारा झाला तरी बायको करते नोटावाले लोक. पण ते त्याचं धन आहे काय, ते शेजाऱ्याचं धन आहे, असं आहे भाऊ. पण मी कशामुळं वाचलो? जिंदा रहने के लिए तेरी कसम,
एक मुलाकात जरूरी है सनम, एक मुलाकात जरूरी है सनम.
मंडई लागली ना, मंडईत अवघे लोक आले. मला यायचा विचार भेटला जीवनात. कलयुग में आ रही है हवा,
कलयुग में आ रही है हवा,
शराब को प्यारे समजते दवा.
शराब को प्यारे समझते दवा.
तुमचं किती वय आहे पण पहा बरं, अजूनही तुमचं फेसबुक किती तुफान आहे. उभे राहा, उभे राहा.
राहा, उभे राहा, उभे राहा.
किती वय आहे काका?
हा.
75. ST फुकट. शिंदे साहेब जिंदाबाद, अजित दादा जिंदाबाद, लाडकी बहीण जिंदाबाद. 75 अजूनही पहा किती फ्रेश. जवान पोट्याला म्हणा उभा राह दलित, ते असं ते फोटो पाहू पाहू पांड पडलं. कधी कधी तर जवान पोट्टे ते पोरीचे फोटो पाहू पाहू मुके घेऊन तसेच होत. आणि तुम्ही काय कंडिशन मधून आले काका? काय आडनाव तुमचा? हात दाखवा.
तो माईक द्या त्याच्याकडे, माईक.
हात.
कातुरे मनोजचे वडील शून्यातून अत्यंत दारिद्र्यातून तुम्ही पुढे येऊन गेले. आता काय पाहावं लागते? कलदार आहे पोरग, तिकडे माय हॉटेलात बसून आहे, बापानं फक्त मापा. मी मशीन आणून देतो, हाताले त्रास देत नका जाऊ. किती किती गोड तब्येत आहे. लेकरं चांगले निघाले ना की अवल्यात चांगली असली की मायबापाचं जीवन धन्यच आहे. तुम्ही मिलिटरीत होते काय? चेहरा गिरा तसाच दिसून राहिला. तुमचा योग होता पण तुम्ही मोसम नाही घेतला. हा काका, मला काय मालूम आहे कातुरे साहेबाचे बाबा म्हणून सत्कार नाही करत.
हा काका उभे राहा.
तुमचं फेसबुक चांगलं आहे आणि बुढी मजेत आहे बाबा.
माईक जोड घ्या.
मापून राहील ती. म्हटलं आई मशीन आणू का पैसे मापत. वा वा.
टाळ्या.
75, आता 30-35च्या वर लफडेच आहे ना. दारू पाहिजे, लफडं पाहिजे, काय तुमचं काही नाहीच आहे ना. तुम्ही वारकरी सारखे आहोत की आम्ही विठ्ठलाच्या अरे अरे पाया नका लागू मी 70 आणि तुम्ही 75, पण माझी इच्छा आहे तुमचा वाढदिवस म्या करा.
भजनात आलो आम्ही विठ्ठलाच्या. कोणता कोणता वाढ?
100वा म्हणजे मला किती वर्ष जगा लागत?
हा
25 वर्ष तरी मी जाऊ. बुढी आली काय?
हा, माईक मध्ये बोला.
आई आली?
नाही, आई दुकानात आहे.
मापून राहिला. अक्कल पाहिजे. बाबा इथं आहे, पोरग आयोजक आहे आणि बुढी उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भर.
पाणी भरी उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी, उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी.
कसा आहे? 75 वर्षात वय किती, चेहरा पा समाधान आहे. म्हणून माझ्या पोरो, तुमचाही बाप आणि तुमची माय एवढी फ्रेश राहिली पाहिजे. यासाठी पोराईनं मायबापाकडे लक्ष द्या. तुम्ही कोण्या देवाची पूजा नाही केली तरी चालन, सर्व देव आपणच बनवले. गणपतीच्या मूर्त्या कोण करते? मूर्तिकार. म्हणजे देवाली पैदा करणारा कोण आहे? माणूस आहे. त्याला रंग कोण लावते? माणूस लावते. मग मला सांगा, माणूस मोठा की देव मोठा? मंदिर कोण बांधलं? माणसानं. मूर्ती कोण आणली? सर्व आपणच केलं. भंडारा कोण देते? मग मोठा माणूस कोण? मोठा देव की माणूस?
बोला.
हा, मोठा माणूस आहे. देव नॉमिनल आहे, ओरिजिनल तुम्ही आहे.
जिन्हें शक है वो करे खुदाओं की तलाश, जिन्हें शक है वो करे खुदाओं की तलाश. हम तो इंसान को दुनिया का खुदा समझते हैं, लेकिन वो खुदा नहीं है. खुदा के नूर से आदम जुदा नहीं है. म्हणून माय बापू, तुम्ही काय एवढ्या कागद पडला तर आवाज येऊन राहिला, एवढी शांतता का? संस्काराचा ठेवा आहे तुमच्या मायबापाचा आणि म्हणून मी धन्यवाद देतो. अरे, आज माणूस होणं महत्वाचं आहे, म्हणून मी त्याग केला. माझी बायको मशानात नेली नाही, मेडिकल कॉलेजला दिलं की तुमचे पोरं पोरी डॉक्टर झाले पाहिजे आणि माई बायकोचं शरीर तुमच्या कामी आलं पाहिजे. मग माई माय मेली, माईची बॉडी दिली मेडिकल कॉलेज. माय बाबा गेले त्या बाबाची बॉडी दिली, डोळे काढून घेतले, नेत्रदान केलं. म्हणून तुमच्या पाया लागतो. देवाची भक्ती अगरबत्त्या लावून होत नाही.
नाही.
देवाले तांदूळ आवडले असते तर देव राईस मिल मध्ये भंडाऱ्यात तुमसरले गेला असता. देवाले फुलं आवडले असते तर बगीच्यात गेला असता. देवाला माणूस पाहिजे. कोणता? शिवाजी महाराजासारखा की मा जिजाऊ
दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
म्हणून आम्हाला संभाजी, शिवाजी राजे, भगतसिंग, चंद्रशेखर, जो देशासाठी गेले भगतसिंग, 23 जानेवारी.
माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझ्या आई बहिणींनो, मुलगा तुम्हा मायबापाची इज्जत करणारा संस्कार टाका मायबापाचा. तुमची कदर झाली पाहिजे बरं. मग तसंच शिकवा, घडवा. अरे, माँ के चिंतन से मिलती है
शक्ति, बुद्धि, युक्ति, माँ के चिंतन से मिलती है शक्ति, बुद्धि, युक्ति.
पाणी लावा, पाणी.
एक बार ही जाकर देखो, एक बार ही जाकर देखो सिंदखेड राजा रे, माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माँ जिजाऊ ने.